नमस्कार, Akash Dongre official या यूट्यूब चॅनलवर मी Akash Dongre आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अशा एका घटनेला धरून बोलणार आहोत, अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत की ज्या विषयाच्या माध्यमातून या देशातील स्त्री सुरक्षित आहे की नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. अर्थातच आपल्या सर्वांना माहीतच असेल, घटना आहे 30 जानेवारी 2025 रोजीची. घटनास्थळ आहे उत्तर प्रदेशमधील अयोध्या. उत्तर प्रदेशमधील अयोध्या या ठिकाणची एक दलित तरुणी, जिचं वय 22 वर्ष असतं, ती दलित तरुणी एका धार्मिक कामासाठी रात्री 9:30-10च्या दरम्यान घराबाहेर पडते. घराबाहेर पडल्यानंतर तीन नशेमध्ये धुंद झालेले नरधाम ज्यांना म्हणता येईल ते वाटेत त्या मुलीचा पाठलाग करतात. मुलगी स्वतःचा जीव वाचवण्याच्या आकांताने धावत सुटते, आरडाओरडा करते, परंतु तिथूनच काही अंतरावर चालू असलेल्या जागरणाच्या कार्यक्रमामुळे तिचा आवाज लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्याच संधीचा फायदा घेत ते नरधाम त्या मुलीचा पाठलाग करत असतात. शेवटी त्या नरधामांच्या हातात ती मुलगी सापडते आणि जेव्हा ती मुलगी त्या नरधामांच्या हातात सापडते तेव्हा ते नरधाम त्या मुलीचे लचके तोडायला लागतात, त्या मुलीवर अत्याचार करायला लागतात आणि त्या मुलीचा शेवटी जीव घेतला जातो. दुसरा दिवस उजाडतो, मुलीचे आईवडील मुलीला शोधायला लागतात. सकाळ झाली, मुलगी घरी परतली नाही म्हणून काळजीच्या भीतीने मुलीचा शोध घेतात. मुलीचा शोध घेत असताना शेजारापाजारांनासुद्धा माहिती देतात की मुलगी रात्री घराच्या बाहेर पडली होती धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं, परंतु पहाट झाली, मुलगी अजून घरी परतली नाही, म्हणून त्यांना काळजी वाटायला लागते. पाहता पाहता खबर वाऱ्यासारखी पसरली जाते.
आणि सर्वच लोक तिच्या कुटुंबियांना तिला शोधण्यासाठी मदत करतात. तिच्या घरापासून काही अंतरावर एक शाळा असते. लोक शोधत शोधत शाळेजवळ येतात, तर काही लोकांना शाळेच्या बाथरूमवर रक्ताने माखलेले कपडे सापडतात. तिच्या आईवडिलांना ते कपडे दाखवले जातात. त्यांना खात्री पटते की हे आपल्याच मुलीचे कपडे आहेत. त्याच कपड्याच्या आधारावर मुलीचा त्याच परिसरात शोध घेतला जातो. तिथूनच काही अंतरावर असलेल्या एका कोरड्या नाल्यात मुलीचा मृतदेह सापडतो. मृतदेह हा पूर्णपणे नग्न अवस्थेत असतो. मृतदेह एवढा छिन्न विच्छिन्न झालेला असतो की त्या नरधामांनी त्या मुलीचे दोन्ही हातपाय तोडलेले असतात. तिचे दोन्ही डोळे काढलेले असतात. तिच्या शरीरावर पूर्णपणे नखाचे ओरखंडे असतात. तिच्या शरीराचा असा एकही भाग नसतो ज्यातून रक्त वाहत नसेल. प्रामुख्याने तिच्या गुप्तांगातून रक्ताचे लोट वाहत असतात. त्या ठिकाणी तिच्या बहिणीला मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलावलं जातं. तिची बहीण जेव्हा तो मृतदेह पाहते तेव्हा तिच्या लक्षात येते की होय, हीच माझी बहीण आहे. आणि तो छिन्न विच्छिन्न झालेला मृतदेह पाहून अक्षरशः ती त्याच ठिकाणी बेशुद्ध पडते. पुढे पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. पोलिसांच्या माध्यमातून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला जातो. काही तासानंतर शवविच्छेदनाचा अहवाल येतो. त्यामध्ये डॉक्टरांनी असं नमूद केलेलं असतं की मुलीच्या शरीराच्या अशी एकही हाड शिल्लक नाही की जे तुटलेलं नाही. एवढ्या अमानुषपणे तिच्यावर अत्याचार करून तिला मारलेलं आहे. आणि डॉक्टर त्या ठिकाणी एक गोष्ट आणखी प्रामुख्याने नमूद करतात की हा जो प्रकार आहे तो एकट्या व्यक्तीने केलेला नाही, किमान 2 किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींनी मिळून हा प्रकार केलेला आहे असं डॉक्टर त्या रिपोर्टमध्ये नमूद करतात. त्याच रिपोर्टच्या आधारावर पोलीस आरोपींचा शोध घ्यायला लागतात.
आरोपींचा शोध घेतला असता 3 संशयित पोलीस ताब्यात घेतात आणि त्यांची कसून चौकशी करतात. चौकशी करत असताना ते आरोपी जेव्हा पोलिसी खाक्या त्यांना दाखवला जातो तेव्हा ते त्यांच्या गुन्ह्याची कबुली करतात आणि कबुली देत असताना त्यांच्याकडून पूर्ण घटनाक्रम हा जाणून घेतला जातो. तर घटनाक्रम सांगताना त्या 3 आरोपी असतात, 3पैकी एका आरोपीची त्या मुलीशी कुठंतरी हुज्जत झालेली असते. तिने काही लोकात त्याचं असं म्हणणं असतं की हिनं चार चौघात माझा अपमान केला होता, त्या अपमानाचा बदला म्हणून मी हा प्रकार केलेला आहे, त्यासाठी मी बाकीच्या दोघांना हाताशी धरलं होतं, त्यांना अगोदर दारू पाजली आणि दारूच्या नशेत त्यांच्याकडून हे कृत्य करून घेतलं. आणि जेव्हा मुलीवर आम्ही अत्याचार करत होतो, तिला मारत होतो, तेव्हा ती आरडाओरडा करत होती. आरडाओरडा करत असताना तिचा आवाज लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून तिच्या तोंडात आम्ही तिचीच ओढणी कोंबली होती. विचार करा, हा घटनाक्रम ज्या ठिकाणी आपण याची चर्चा करत आहोत, चर्चा करत असताना अंगावरचे काटे उभे होतात. अंदाज करा काय यातना झाल्या असतील त्या मुलीला, किती अमानुषपणे त्या मुलीची या नरधामांनी हत्या केली असेल. मुलगी जेव्हा 30 जानेवारीला घरून जाते, पहाटे ती घरी पोहोचत नाही, तर तोच जेव्हा घरचे पोलीस स्टेशन गाठतात, पोलिसांना तक्रार देण्याचा प्रयत्न करतात, पण पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करतात. पोलिसांचं नेहमीप्रमाणे एकच उत्तर असतं की शोधा इथेच असेल, कुठे गेले असेल कोण्या नातेवाईकांकडे. पण तिचे आई-वडील त्यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात, विनवणी करतात. शेवटी 36 तासानंतर त्यांची तक्रार घेतली जाते आणि त्यानंतर सुद्धा पाहिजे तेवढ्या गांभीर्यानं पोलीस मुलीचा शोध घेत नाहीत. ही गोष्ट प्रामुख्याने या ठिकाणी नमूद करावीशी वाटते, कारण त्या देशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नेहमी मोठा गाजावाजा करून सांगतात की आमच्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे. मग तुमच्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जर अबाधित असेल तर तेथील मुलींवर, तेथील स्त्रियांवर एवढे अमानुषपणे अत्याचार कसे केले जातात?
गुंडांचं राज्य म्हणून तुमच्या राज्यातला का संबोधलं जातं? तिथला दलित असेल, बहुजन असेल, मुस्लिम असेल, अजूनही सुरक्षित का नाही? मग कायदा आणि सुव्यवस्था ही नेमकी कुणासाठी? मंत्र्यांच्या सेवेसाठी, VIP लोकांच्या सेवेसाठी, तिथल्या पैशावाल्या लोकांसाठी, आमदारा खासदारांसाठी, एवढ्याच पुरती कायदा आणि व्यवस्था मर्यादित आहे का? तिथल्या बहुजनानं, दलितानं, तिथल्या मुस्लिम बांधवांना त्यांना जगण्याचा अधिकार त्या राज्यामध्ये उरला की नाही? तेथील स्त्रियांना जगण्याचा अधिकार उरला की नाही? तेथील स्त्रियांना घराबाहेर पडू की नाही? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मग त्यांच्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था नाही का? या प्रश्नाचं गांभीर्य पंतप्रधानांना तरी कळणार का? पंतप्रधानांना नेमकं या प्रश्नाचं गांभीर्य कसं काय कळणार? ज्या पंतप्रधानांना, ज्या या देशाच्या गृहमंत्र्यांना मणिपूरसारख्या प्रकरणाची दखल घ्यावीशी वाटली नाहीत, ते का बरं अयोध्यासारख्या प्रकरणाची दखल घेतील? मणिपूरमध्ये जेव्हा येथील स्त्रियांना त्यांची नग्न धिंड काढली जाते, एवढा अमानुषपणे त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला जातो, तरीसुद्धा या देशाच्या गृहमंत्र्यांना किंवा पंतप्रधानांना तिथे जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घ्याव्याशा वाटत नाहीत, त्यांच्याशी चर्चा करावीशी वाटत नाही. ते का बरं अयोध्यासारख्या प्रकरणाचं गांभीर्य घेतील, त्या ठिकाणी लक्ष देतील किंवा त्या पीडितेला न्याय मिळावा, तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी लक्ष घालतील? ज्या पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना पश्चिम बंगालसारख्या राज्यात ज्यावेळेस एका डॉक्टर भगिनीची अमानुषपणे बलात्कार करून हत्या केली जाते, त्या प्रकरणाचं गांभीर्य त्यांना समजलं जात नाही. जेव्हा विरोधक या प्रकरणावर पीडितांच्या कुटुंबांच्या पाठीशी उभे राहून न्याय मागतात, तेव्हा फक्त सत्ताधारी असे सांगण्याचा प्रयत्न करतात की विरोधक राजकारण करत आहेत. कालच्यासुद्धा अयोध्येसारख्या प्रकरणावर जेव्हा ते प्रकरण घडलं तेव्हा तेथील काही विरोधक, चंद्रशेखर आझादसारखे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, ते त्या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तेथील सत्ताधारी सांगतात की विरोधक राजकारण करत आहेत. मग जो कोणी न्याय मागत असेल त्याला तुम्ही राजकारणी म्हणून ठरवत असाल तर न्याय मागायचा कोणी? मग ते जर राजकारण करत असतील तर तुम्ही त्यांना न्याय द्या ना. का बरं अयोध्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी घडते?
हा प्रश्न या ठिकाणी खूप गंभीर आणि या देशातील स्त्रियांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. सत्ताधाऱ्यांकडून वारंवार सांगितलं जातं की या देशातील हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में है. या देशाचा पंतप्रधान हिंदू, या देशाचे राष्ट्रपती हिंदू, या देशातील अर्ध्यापेक्षा जास्त राज्यात तुमची सरकार, मग हिंदू या देशामध्ये खतऱ्यात कसा? नेमकं तुम्हीच तर हिंदूंना खतऱ्यात आणण्याचा प्रयत्न करत नाही ना? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु इथल्या ज्या ज्या लोकांमध्ये माणुसकी शिल्लक आहे, माणुसकी धर्म जे लोक या ठिकाणी पाळतात त्यांना मला सांगायचं आहे की बंधू हो, या देशातील हिंदू खतऱ्यात नाही, या देशातील मुस्लिम खतऱ्यात नाही, परंतु खऱ्या अर्थानं या देशातील स्त्री खतऱ्यात आहे. मग ती हिंदू असलो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, ईसाई असो, शीख असो, कुठलीही असो. म्हणून प्रत्येक स्त्री ही कुणाची तरी आई असते, कुणाची तरी बहीण असते, कुणाची तरी पत्नी असते. या गोष्टीचा विचार करून प्रत्येक स्त्रीचा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. आणि अयोध्याच्या प्रकरणात जे नरधाम होते त्या नरधामांसारखी राक्षसी प्रवृत्ती जर आपल्या आजूबाजूला कुठे असेल तर त्यांना वेळीच ठेचून काढलं पाहिजे. हेच या चर्चेच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्या अयोध्येच्या प्रकरणात पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, त्या ज्या मुलीचा त्या ठिकाणी अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे त्या मुलीला न्याय मिळावा, तेव्हाच तिच्या आत्म्याला शांती मिळेल. आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी आपण आपापल्या परीने प्रयत्न करावेत, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.